ब्रँडेड कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची एकवीस वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoove, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. नव्वद अकरा सत्याहत्तर एकाहत्तर अठ्ठावीस.
आणि हे राजकारण करत असताना सर्वसामान्य कुटुंब म्हणून, आपलं कुटुंब म्हणून आपण सर्व इथे येत असतो, जात असतो. असं नाही की इलेक्शन आलो म्हणून तुमच्याकडे आलोय, परंतु म्हणजे तीनशे पासष्टमधले तीनशे चौसष्ट दिवस आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध असतो. फक्त एक दिवस आम्ही तुमच्याकडे हक्काने मतदान मागत असतो की तुम्ही आम्हाला आत्तापर्यंत जे काही निवडून दिलेलं आहे, जे काम करण्याची संधी दिलेली आहे, आणि त्याच निमित्ताने जे काही आत्ता साहेबांनी म्हणजे साहेबांना जी उमेदवारी मिळालेली आहे, भारतीय जनता पक्षाचे चिन्ह आहे कमळ, आणि कमळाच्या उमेदवारीसाठी मी हक्काने आपल्याकडे आलेली आहे. कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे एक जे काही आपलं महायुतीने घेतलेलं जे धोरण आहे, प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये जवळजवळ साडेसात हजार रुपये आपले जमा झालेले आहे. आणि या लाडक्या बहिणींसाठी परत एकवीसशे रुपयाची वाढ म्हणजे टोटल सहाशे रुपये परत त्याच्यात वाढून पुढच्या याच्यामध्ये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हे कधी होणार? जेव्हा आपलं महायुतीचं सरकार तुम्ही निवडून देणार आहात त्यामुळे. कारण हे समोरचं जे सरकार महा महाविकास आघाडीचं आहे हे तर आपल्या विरोधात कोर्टात गेलेले होते, या महिलांना काही पैसे द्यायचे नाही, यांना काही गरज नाही, असं नाही तसं नाही. आणि सर्वात आघाडीवर लाभ घेण्यासाठी हेच परत नेतृत्व पुढं आलेलं आहे. म्हणून आपण कोण कसं आहे, कोणतं काम करणारे व्यक्ती आहे याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. हे काम करत असताना आत्तापर्यंत आपल्या या भागामध्ये जे धडाडीचे निर्णय आपले झालेले आहे, आपल्या या भागामध्ये आरोग्याचा प्रश्न नाही, शिक्षणाचा प्रश्न नाही, जे पैकी कारखानदारी आहे, एज्युकेशन संस्था आहेत, बाकीचे सुद्धा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना आपल्या ह्या चौदा तालुक्यामध्ये फिरत असताना जे काही बाकीच्या तालुक्यांची परिस्थिती असेल, आपली शिर्डी मतदारसंघाची जी परिस्थिती आहे, तर महाराष्ट्रामध्ये एकमेव आपला शिर्डी मतदारसंघ असा आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये विकासाच्या बाबतीमध्ये आघाडीवर आहे, महिलांच्या धोरणामध्ये सुद्धा आघाडीवर आहे. आणि हे सर्व काम करत असताना निश्चितच तुमचं सहकार्य म्हणजे मिळाल्यामुळेच आपण हे चांगलं काम करू शकतो. चांगल्या माणसाने एखादं चांगलं कार्य केलं, त्यांच्या सहवासात राहिलं तर निश्चितच त्याचे फळ आपल्याला चांगले मिळत असतात. म्हणून त्यांच्या आशीर्वादामुळे आज ही चौथी पिढी काम करत असताना त्यांनी जनतेसाठी केलेला त्याग केलेली सर्वांच्या हृदयामध्ये जी जागा असेल, माननीय नामदार साहेब असतील, खासदार श्री विखे पाटील असतील, आपले सर्व सहकारी असतील, यांनी हे कार्य करण्यासाठी निश्चितच मोलाचं सहकार्य आपल्याला केलेलं आहे. हे साम सात टर्म काम करत असताना शेतीचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, आपल्या या भागातले अंगणवाडी असतील, जे छोटे मोठे कामं असतात हे निश्चितच आपण पर प्रत्येक गोष्टी बारकाईने लक्ष ठेवून आपण ते केलेलं आहे. आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने दहा वर्षामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून साडेआठ वर्ष अध्यक्ष म्हणून काम करत असताना आपल्या ह्या चौदा तालुक्यामध्ये जात असताना प्रत्येक चौदा तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा भेटी दिल्या तिथला विकास आणि आपल्या ह्या शिर्डी मतदारसंघाचा विकास याचं जर आपण तुलना केली तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला एकमेव शिर्डी मतदारसंघ असा आहे की विकासाच्या बाबतीत, आघाडीच्या बाबतीत कोणीही हात धरू शकत नाही. म्हणून अशा पद्धतीने आज महाराष्ट्रातले असतील, आपल्या जिल्ह्यातले असतील की आपल्या शिर्डी मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं काम केलं जातं, माणसं कशी जोडली जातात, यांची काम करण्याची जी काही एक विशिष्ट पद्धत आहे याचा प्रत्येकजण अभ्यास करून आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये प्रयत्न करत असतो. परंतु विखे पाटलांची नाळ आणि सर्वसामान्य माणस माणसाची जी नाळ जी जुळली गेलेली आहे ही कोणी कितीही तोडायचा प्रयत्न केला, जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत ही नाळ तुटू शकत नाही, एवढंच मी आपल्याला सांगतो. कारण या परिवाराने कधी जातीपातीचं राजकारण केलेलं नाही, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं जे काम केलेलं आहे हे काम आपल्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि इथून पुढच्याही काळामध्ये आपल्याला बरेचसे कामं करायचे आहे. या वर्षी तर काही मला वाटतं पाण्याची टंचाई आपल्याला जाणवणार नाही, कारण जायकवाडीसारखं धरण पूर्ण भरलेलं आहे, दोनदा भरलं, एकदा सोडून आपल्याला पाच पैशाचा खर्च आलेला नाही. तसंच आपण एकत्र एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहतो. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये वडिलांच्या नावावर जर आपल्या मुलांच्या नावावर जर जमिनी करायचं असेल तर पूर्वी पैसे लागायचे, परंतु आता घरातल्या घरात नावावर ट्रान्सफर करायला आपल्याला पाच पैशाचा खर्च येत नाही. तसंच हे सर्व करत असताना जे काही आता आपल्या कॉलेजमध्ये के जी पासून ते पी जी पर्यंत सर्व शिक्षण संस्था आपण काढलेल्या आहेत. आणि हे शिक्षण संस्था जर विचार केला, मुलं ग्रॅज्युएट झाल्यानंतर नोकरीच्या दृष्टीने बाहेर जात असतात. बाहेर जर नोकऱ्या मिळाल्या नाही तर हे मुलं निराश होतात. बरेचशी मुलं मग आत्महत्येचा पर्याय कधी कधी निवडत असतात. असं होऊ नये म्हणून यावेळेस साहेबांकडे महसूल खातं आल्यामुळं जवळजवळ पाचशे ते सहाशे एकर जागा शिर्डीसारख्या ठिकाणी एम I D सीला दिली. भारतातल्या वेगवेगळ्या कंपन्या तिथे येणार आहे आणि हे कंपन्या चांगल्या पद्धतीने तिथे निश्चितच आपल्या या विद्यार्थ्यांना नोकरी मिळेल या दृष्टीने चाणक्य कौशल्य योजनेअंतर्गत आपण जे काही ट्रेनिंग आपल्या विद्यार्थ्यांना देत आहोत, जवळजवळ हजार बाराशे मुलांनी तिथे ॲडमिशन घेतलेले आहे आणि अठरा हजार रुपये मुलाला तिथं आपण देणार आहोत. फक्त दोन तास त्यांनी तिथे येऊन ट्रेनिंग घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीचं ट्रेनिंग घ्या आणि त्याला एक सर्टिफिकेट आपण आपली संस्था देणार आहे. ती सर्टिफिकेट घेतल्यानंतर ज्यावेळेस या कंपन्या तिथे येतील शिर्डीसारख्या ठिकाणी आणि ज्यावेळेस इंटरव्ह्यू म्हणजे इंटरव्ह्यू घेतील आपल्या मुलांचा, निश्चितच या सर्टिफिकेटचा फायदा सुद्धा आपल्याला तिथं होणार. प्रत्येक जण आपल्याकडे अर्ज देतात की आम्हाला कारखान्यात द्या, संस्थेमध्ये द्या, कुठेही द्या, पण नोकरी द्या. कारण बरेचसे विद्यार्थी आपले बिन लग्नाचे राहिलेले आहेत, त्यांना कोणी मुली देत नाही. हल्ली मुली द्यायच्या म्हटलं तर मुलगा काय करतो हा पहिला प्रश्न विचारला जातो. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या दृष्टीने जर विचार केला तर हे पाच वर्षाच्या सरकारमध्ये अडीच वर्ष महाविकास आघाडीकडे होते, अडीच वर्ष आपलं महायुतीकडे आले आणि धडाडीचे असे निर्णय आपल्या महायुतीच्या सरकारने घेतलेले आहे. याच्यामध्ये सर्वसामान्य शेतकरी डोळ्यासमोर ठेवून जे काही निर्णय घेतलेले आहे, जे आपल्या शेतकऱ्यांची जी वीज वीज बिल माफ झालेलं आहे, कर्ज माफ झालेलं आहे, तसंच एक रुपया पीक विमा भरून आज राहत्या तालुक्यामध्ये जे काही सव्वाशे कोटी रुपयाचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना झालेला आहे. तसंच आपल्या ह्या सव्वीस गावांमध्ये सुद्धा जवळजवळ वीस ते पंचवीस कोटीचा फायदा आपल्या ह्या शेतकऱ्यांना झालेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या खा-, याच्या, याच्यामध्ये खात्यामध्ये पन्नास हजाराच्या आसपास म्हणजे सोयाबीनपेक्षाही कपाशीपेक्षाही जास्त भाव आज त्यांच्या खात्यामध्ये पडलेला आहे पीक विम्याचा. तसंच आमच्या ह्या लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीच्या संदर्भात सुद्धा सव्वा लाखाच्या आसपास आमच्या लाडक्या बहिणींनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. हा भाग घेत असताना प्रत्येकाच्या खात्यामध्ये सात ते साडेसात हजार रुपये जमा झालेले आहे. त्याचे सुद्धा कोट्यवधीने पैसे आपल्या खात्यामध्ये आलेले आहे. आपल्या ह्या आश्वी बुद्रुकमध्ये जवळजवळ तेराशे दहा महिला हे लाडक्या बहिणीच्या लाभार्थी आहेत. एक कोटीच्या आसपास रक्कम यांची त्यांच्या खात्यामध्ये जवळ झाली, जमा झालेली आहे. ज्यावेळेस मी कॉर्नर बैठका घेतल्या, कॉर्नर बैठकामध्ये जे विचारलं की तुम्ही ह्या पैशांचं केलं का, तर त्यांनी सांगितलं मॅडम आम्ही जे काही साडेसात हजार रुपये आले, नामदार साहेबांनी सुजयनी जे काही आम्हाला टपऱ्या दिल्या, कारण बचत गटाचं आपण बरेचसे साहित्य आपण महिला भगिनींना वाटलेलं आहे.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.